नमस्कार, या नोटच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, सध्या TAIT दोन हजार पंचवीस शिक्षक अभियोग्यता आणि पहा बुद्धिमत्ता चाचणी यासाठी ज्या ऑनलाईन अर्ज भरण्याची पहा प्रक्रिया सुरू आहे पहा. परंतु आता या संदर्भामध्ये पहा काही महत्त्वाच्या अपडेट आहेत, विद्यार्थ्यांना काही महत्त्वाच्या सूचना आहेत. या सूचना तुम्हाला पहा सर्वांना माहिती असणं पहा गरजेचं आहे. तर ज्याच्यामध्ये जी काही ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी वाढ झालेली असून ज्या उमेदवारांना या ठिकाणी आता ॲपिरून ॲप्लिकेशन करायचं असेल त्यांनाही काही महत्त्वाच्या पहा सूचना आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या उमेदवारांच्या पंचवीस मे पासून ते पाच मे पर्यंत इतर ज्या काही पहा परीक्षा असतील तर त्याबद्दल सुद्धा महत्त्वाच्या सूचना आहेत. तर याबद्दलच या ठिकाणी माहिती आपण पहा या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच या ठिकाणी TAIT परीक्षेची तारीख वाढेल का किंवा ठिकाणी TAIT परीक्षेची तारीख पुढे जाईल का या बाबतीमध्ये सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशा प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. त्यापूर्वी जर तुम्ही पहा TAIT तीनची तयारी करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी विजयी भव नावाची बॅच या ठिकाणी पहा अवेलेबल आहे. तर तुम्हाला या ठिकाणी एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही पहा प्ले स्टोअरवरून पहा डाउनलोड करून घेऊन तुम्हाला ही गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी या विषयांची बॅच पहा जॉईन करता येईल. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच फक्त एक हजार रुपयामध्ये तुम्हाला जॉईन करता येणार आहे. यासाठी एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करून घ्या आणि बॅच पहा जॉईन करा. तसेच जर तुम्हाला पहा टेस्ट सिरीज पहा जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन किंवा तुम्हाला लॅपटॉपवरती किंवा कम्प्युटरवरती पण प्रॅक्टिस करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम ही वेबसाईट तुम्ही क्रोम ब्राउझरला टाका, त्या ठिकाणी लॉग इन करा आणि एक महिना किंवा तीन महिना कोणतंही पॅकेज तुम्ही या ठिकाणी पहा परचेस करून तुम्हाला प्रॅक्टिस पा करता येणार आहे. तर याचीही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा मिळून जाईल किंवा ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम असं जरी टाकलं तर तुम्हाला वेबसाईट पहा मिळून जाईल. तर आता या ठिकाणी आपण जी प्रेस नोट पहा आलेली आहे तर त्या बाबतीमध्ये पहा माहिती पाहूया. पहा या ठिकाणी ही कालच या ठिकाणी प्रेस नोट पहा आलेली आहे. तर तर पहा हे हे नोटिफिकेशन पहा आलेलं आहे, प्रसिद्धीपत्रक आहे आणि याच्यामध्ये पहा शिक्षक अभियोग्यता आणि पहा बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस निवेदन पहा दिलं आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये पहा जी काय तारीख वगैरे आहे त्याबद्दल, APPEAR जे विद्यार्थी आहेत त्याबद्दल आणि परीक्षा ज्यांची या TAIT परीक्षेच्या दरम्यान इतर ज्या काय पहा परीक्षा असतील त्या दरम्यान काय पहा सूचना आहेत. तर बघा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे काय सांगितलेलं आहे ते म्हणजे जी तारीख आहे ती तारीख पहा या ठिकाणी वाढलेली आहे. याच्यामध्ये बघा दहा तारखेऐवजी म्हणजे दहा पाच पंचवीस ऐवजी आता चौदा पाच पंचवीस पर्यंत आपल्या सर्वांना ऑनलाईन अर्ज पा करता येतील. त्याच्यामुळे याचा फायदा असा होणार आहे की तुमची जी काही पा कागदपत्र म्हणजे एन सी एलचा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होता की एन सी एल वगैरे पा दहा तारखेपर्यंत पा मिळणार नाही, तर पा हे चार दिवस पा वाढलेले आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही पा एन सी एल पा काढण्यासाठी दिलेला असेल तर ते जे एन सी एल आहे ते तुम्हाला चौदा तारखेच्या आतमध्ये पा मिळून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही आता ऑनलाईन अर्ज करत असताना फक्त एन सी एलच्या समोर पा यस करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी लगेच त्या ठिकाणी कोणताही नंबर वगैरे पा टाकण्याची गरज नाही. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दोन पाच पंचवीस रोजी जे काय पा शासन शुद्धीपत्रक निघालं त्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रामध्ये जे प्रविष्ट अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार यांना देखील शिक्षक अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस प्रविष्ट होण्यास पात्र म्हणजे केलेला आहे. आणि त्याच्यामुळे पा ज्या उमेदवारांनी पाच पाच पंचवीस रोजी म्हणजे या ठिकाणी बघा काल म्हणजे पाच तारखेच्या आधी ज्यांनी पा ऑनलाईन अर्ज केलेले असतील तर आता अशा उमेदवारांनी पा काय करायचं आहे, तर आप जर तुम्हाला या सुधारित तरतुदीचा लाभ घ्यायचा असेल म्हणजे समजा तुम्ही डी एड बी एस वरती पा अर्ज केलेला असेल किंवा समजा तुम्ही बी एड बी एस वरती अर्ज केला असेल आणि तुम्ही समजा डी एड करत असाल, शेवटच्या वर्षामध्ये असाल किंवा एम एडच्या शेवटच्या वर्षामध्ये असाल किंवा बी एडच्या शेवटच्या वर्षामध्ये असाल तर मात्र तुम्हाला आता परत एकदा ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तर जो काय पा जुना अर्ज होता त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची पा या ठिकाणी जे काय बदल आहे तो पा बदल करता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला पण नव्याने अर्ज करावा लागेल. म्हणजे या ठिकाणी बघा की जर समजा तुम्ही पूर्वी पेमेंट वगैरे केलेलं आहे तर ते पेमेंट आता तुम्हाला या ठिकाणी सोडून द्यायचं आहे, नव्याने परत रजिस्ट्रेशन करायचं आणि पूर्ण फॉर्म पा फिलअप करायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जी काही माहिती पा ॲपियर म्हणून म्हणजे डी एड बी एड किंवा एम एड तुमचा ॲपियर असेल तर त्याची माहिती पा फिलअप करायची आहे. आता इथे एक लक्षात घ्यायचं आहे की ज्यांचे पा अर्ज चुकलेत म्हणजे समजा तुम्ही एन सी टी नॉर्म पण नो केला असेल T E T C TET pass असताना किंवा अजून ज्या काही मेजर चुका असतील त्यांच्या मनामध्ये सुद्धा असे पा संभ्रम होते की या ठिकाणी आम्ही जर परत फॉर्म भरला तर काय अडचण येईल का. तर या ठिकाणी लक्षात ठेवा की जर समजा ॲपियरच्या विद्यार्थ्यांना कोणती अडचण येत नसेल तर त्याचप्रमाणे जर तुमचा अर्ज चुकला असेल तर तुम्ही बिनधास्त नवीन अर्ज पा भरा. तुम्हाला जे ईमेल I D, तुमचा फोन नंबर, आधार नंबर, ती जुनीच माहिती या ठिकाणी घेतली जाते, कोणत्या प्रकारचा पा एरर येत नाही. आणि तुमचा जो काय पा शेवटचा अर्ज असेल म्हणजे तुमचा जो काय पा तुम्ही नवीन अर्ज पा भरणार तर तो अर्ज तुमचा या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल आणि जो काय पा तुमचा शेवटचा म्हणजे पहिला अर्ज असेल, जो जो काय अर्ज असेल तो या ठिकाणी पा रद्द केला जाणार आहे, म्हणजे त्याचंही तुमचं हॉल तिकीट पा येणार नाही. परंतु जरी हॉल तिकीट आलं दोन्हीचं तरी तुम्ही जो काही नव्याने अर्ज पा भरणार म्हणजे अंतिम तुमचा जो काही अर्ज असेल तर त्याच अर्जानुसार त्याच हॉल तिकीट अनुसार तुम्ही परीक्षा द्यायची. त्याच्यानंतर पहा जे उमेदवार या ठिकाणी असे असणार आहेत की त्यांची युपीएससीची किंवा या ठिकाणी एमपीएससीची पा परीक्षा असेल किंवा या ठिकाणी बीएडची किंवा एम एडची परीक्षा असेल, एमपीएससी पा परीक्षा असेल किंवा अजून इतर काही तुमच्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा असे काही पा बरेच उमेदवार आहेत की त्यांच्या पा वाय सी एमच्या परीक्षा आहेत पा वाय सी एमच्या, तर या परीक्षा जर या कालावधीमध्ये येत असतील म्हणजे समजा आपली जी काही पा परीक्षेची तारीख आहे पा पंचवीस तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत या कालावधीमध्ये तुमच्या त्या परीक्षा येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक पा लिंक देण्यात पा आलेली आहे. या ठिकाणी M S C Pune dot in D T Ed D O L TET दोन हजार पंचवीस इन्फो. तर या लिंकवरती जाऊन पा चौदा पाच पंचवीस पर्यंत तुम्हाला ती लिंक पा फिलअप करायची आहे की या या कालावधीमध्ये माझी परीक्षा आहे. आणि मग त्याच्यामुळे पा काय होणार आहे, तुम्ही तुमची माहिती भरली, तुम्ही तुमची परीक्षा कधी होणार आहे, इतर परीक्षा कधी होणार आहेत या संदर्भात तुम्ही माहिती परीक्षा परिषदेला कळवली की तुमची जी काय पा शिफ्ट आहे तर ती पा चेंज केली जाईल. म्हणजे तुमची इतर ज्या काय परीक्षा आहेत त्याच कालावधीमध्ये टेटची परीक्षा तुमची होणार नाही. आता ही जी काय पा लिंक आहे या लिंकमध्ये तुम्हाला नेमकी काय माहिती भरायची आपण थोडक्यात या ठिकाणी पा माहिती बघूया. त्याच्यापूर्वी एक गोष्ट पा लक्षात ठेवायची आहे की या ठिकाणी तुम्हाला पा चौदा पाच पंचवीस पर्यंतची लिंक पा भरायची आहे. म्हणजे समजा तुमचे इतर परीक्षा असतील तर, कारण जर या ठिकाणी या लिंकमध्ये तुम्ही विहित मुदतीमध्ये जर माहिती सादर केली नाही तर तुम्ही परीक्षेपासून वंचित राहू शकता. म्हणजे तुमच्या त्या परीक्षाही त्याच कालावधीमध्ये येतील आणि तुमची टेटची परीक्षा सुद्धा पा याच कालावधीमध्ये पा येणार आहे. त्यामुळे या लिंकवरील तुम्हाला जर इतर तुमच्या काय परीक्षा असतील तर याची माहिती तुम्हाला भरणं पा बंधनकारक असणार आहे. आणि त्याच्यामुळे पा यावरून काय समजतंय की यावरून समजतंय की टेटची परीक्षा ही याच कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे इतर जे काय पा व्हायरल मेसेज वगैरे किंवा कोणी काय करतंय की या ठिकाणी परीक्षा पुढे जायला पाहिजे, पुढे जाईल, असं काही होणार नाही. याच कालावधीमध्ये पा परीक्षा होईल. परीक्षा परिषदेची पा पूर्ण तयारी आहे आणि त्यासाठीच ही या ठिकाणी माहिती पा मागवलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या जर परीक्षा असतील तर त्या परीक्षा पुढे शिफ्ट शिफ्ट केल्या जातील. तुमच्या इतर परीक्षा ज्या काय दिवशी असतील त्या दिवशी तुमची पा परीक्षा होणार नाही, इतर दिवशी तुमची पा परीक्षा होईल. आता या ठिकाणी बघा, जो काही जी काही पण लिंक आहे ती लिंक या ठिकाणी जर तुम्ही ओपन केली तर यामध्ये बघा तुमचं नाव टाकायचंय, तुमचं फर्स्ट नेम टाकायचंय, तुमचं मिडल नेम टाकायचंय, तुमच्या आईचं नाव, आधार आधार नंबर टाकायचा आहे, एक्झाम फॉर्म डेट तुम्हाला टाकायची, मोबाईल नंबर, जेंडर, त्यानंतर या ठिकाणी एक्झाम टाईप टाकायचा आहे पहा, म्हणजे तुम्ही कोणती परीक्षा पा देणार आहात. या ठिकाणी बघा याच्यामध्ये पहा M P S C, D D Ed, D B Ed, M Ed आणि अदर. तर आता समजा तुमची वाय सी एम ची परीक्षा असेल तुम्ही अदर ऑप्शन चूज करू शकता. एम पी एस सी असेल, डी एडची असेल, एम ए बी एडची असेल, एम एडची असेल. कारण पहा बऱ्याच जणांच्या परीक्षा त्याच कालावधीमध्ये पहा येतात की ज्या कालावधीमध्ये आपली पहा टेटची परीक्षा होती. आणि मग तुम्हाला एक्झाम फ्रॉम डेट म्हणजे तुमची परीक्षा कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत असेल, मग इथं तुम्हाला तारीख पण निवडायची आहे. समजा तुमची चार दिवस पा परीक्षा चालणार असेल तर तुम्हाला ती तारीख, ती शेवटची जी काय अंतिम तारीख आहे ती तुम्हाला या ठिकाणी पा चूज करायची आहे. म्हणजे पा तीस पाच पासून आता समजा या ठिकाणी आपण जी तारीख आहे ती पा वाढवूया. समजा सत्तावीस तारखेपासून तुमची एकतीस पाच पर्यंत जी परीक्षा आहे ती चालणार असेल तर ही डेट तुम्हाला चूज करायची आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे हॉल तिकीट आहे ते अपलोड करायचं आहे. हॉल तिकीट तुम्ही अपलोड करायचा आणि हा फॉर्म तुम्ही सबमिट करायचा. फॉर्म सबमिट करत असताना पा चौदा तारखेच्या आतमध्ये सबमिट करायचा, ज्याचा तुम्हाला या ठिकाणी पा विचार केला जाईल, अन्यथा तुमचा विचार होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला इतर परीक्षाही द्यायच्या असतील तर या परीक्षा देण्यासाठी त्यासोबत टेट परीक्षेची आपली तारीखही त्याच दरम्यान येऊ नये यासाठी तुम्हाला आता ऑनलाईन अर्ज पा फिलअप करावा लागेल. त्याच्यानंतर जे उमेदवार पा APPEAR म्हणून पहा नव्याने काही फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा असेल तर तुम्ही नव्याने फॉर्म पहा फिलअप करू शकता. तुम्हाला फी परत भरावी लागेल, तुम्हाला जुन्या फॉर्ममध्ये एडिट करता येणार नाही. तसेच फॉर्म फिलअप करण्याची मुदत ही चौदा तारखेपर्यंत असेल, त्यामुळे तुम्हाला इतर जी कागदपत्र तुमचे अपूर्ण असतील तर तुम्ही या तारखेच्या आतमध्ये पहा काढून घेऊ शकता. तसेच या ठिकाणी तुम्हाला टेटची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज पहा जॉईन करा ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन. तसेच जर तुम्हाला live plus recorded batch join करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही बॅच पा जॉईन करू शकता. फक्त एक हजार रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच पा जॉईन करता येईल. तर अशा पद्धतीने आपण टेट दोन हजार पंचवीस संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.